अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराला वाचा फोडणाऱ्या आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi या यूट्यूब चॅनलवरती मी पत्रकार रिजवान बागवान आपले सहर्ष असं स्वागत या ठिकाणी करत आहो. आज ऐतिहासिक पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील औद्योगिक नगरी असलेल्या आणि पुण्यभूमी असलेल्या या कारेगाव नगरीमध्ये आज आपण या ठिकाणी पान शॉपवर खास बातचीत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहताय फुलराणी पान शॉप आहे. अगदी कारेगाव नगरीमध्ये अहमदनगर पुणे हायवे रस्त्यावरती हायवे रस्त्याला खेटूनच ते पान शॉप आहे. आणि खास आपण या ठिकाणी बातचीत करण्यासाठी फुलराणी पान स्टॉलचे जे संचालक आहेत सन्माननीय विशालजी तरवटे उर्फ मारीभाई यांच्याशी आज आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. हे आहेत विशाल तरवटे उर्फ मारीभाई. संपूर्ण फेसबुक आणि इन्स्टावरती प्रसिद्ध असलेले मारीभाई आज आपण यांच्याशी महाराष्ट्राची भूमीची टीम खास बातचीत करण्यासाठी या कारेगाव नगरीमध्ये आणि विशेष करून फुलराणी पान स्टॉलवरती आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही तुमचं संपूर्ण नाव या ठिकाणी आम्हाला सांगू शकाल?
माझं नाव विशाल शिवाजीराव तरवटे आणि मारीभाई या नावाने मला सगळे ओळखतात. या माझं मूळ गाव परभणी आहे.
मूळ गाव कुठलं आहे आपलं?
इथं दहा वर्ष झाले मी वास्तव्यासाठी आहे.
मारीभाईने सांगितलं की दहा वर्षापासून मी या ठिकाणी पान शॉपचं या ठिकाणी क टपरी चालवून ग्राहकांची या ठिकाणी सेवा करण्याचं ते काम या ठिकाणी करत आहात. मारीभाई, आपण सांगू शकाल की कुठल्या कुठल्या पद्धतीचे पान आपण या फुलराणी पान स्टॉलमध्ये ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देत आहात?
आपल्याकडं प्रामुख्याने मसाला पान, रामप्यारे, chocolate, vanilla, butterscotch, special fire पान असे बऱ्याच प्रकारचे तीस प्रकारचे पानं मी बनवतो. इथं सर्वात जास्त रामप्यारे प्रा पानाला जास्त मागणी आहे आणि राम पा प्यारे पानाचे इथं कारेगावमध्ये खूप जास्त कस्टमर आहे.
मारीभाईंनी सांगितलं की विविध प्रकाराचे पान ते या पान शॉपमध्ये या ठिकाणी ठेवतात आणि ग्राहकांनी जे सांगितलं, ग्राहकांना जे आवडेल आणि परवडवेल अशा पद्धतीनं ते पानाची या ठिकाणी विक्री करत आहेत. माझ्यासोबत काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशीच खास बातचीत करूया. भाईंच्या या फुलराणी पान शॉपवर काही कस्टमर, काही ग्राहक आपण या ठिकाणी पाहत असताल आणि खास बातचीत आपण या ठिकाणी ग्राहकांशीच करूया. भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय सांगाय?
माझं नाव किरण दत्तात्रय कुमावत. मी राहणार कारेगाव. मी दरवेळेस तिथं पान खायला येतो आणि चांगले उत्कृष्ट प्रतीचं पान हे मला देतात ते आणि चांगली सर्विस आहे त्यांची.
अ, धन्यवाद. दुसरे आपले अ, ग्राहक आहेत. अ, भाऊ, तुमचं काय नाव आहे?
माझं विजय हरिभाऊ धुळे. मी इथं हां हां मी प्रॉपर बुलढाणा डिस्ट्रिक्टचा आहे.
अ, विजय भाऊ, कुठले आहेत तुम्ही? बुलढाणा जिल्ह्यातून अ, या ठिकाणी अ, कामानिमित्त ते विजय भाऊ या ठिकाणी आलेले आहेत.
हां, मी कामानिमित्त
तुम्ही फुलराणी शॉपवर या ठिकाणी पान खाण्यासाठी अ, येत असतात. कुठल्या पद्धतीचं या ठिकाणी अ, पान आपण खाता?
मी मीनाक्षी पान आणि सर्व काही पानं इथं मिळतात आणि आरोग्यासाठी चांगलं आहे. मी तीन वर्षापासून मारी भाईच्या इथं पान खाण्यासाठी येत असतो.
अ, या ठिकाणी विजय भाऊनी खास आपल्याशी बातचीत केलेली आहे. तुमचं देखील या ठिकाणी धन्यवाद. त्याचबरोबर एक युवा तरुण आपल्यासोबत या ठिकाणी अ, मारियाभाईंच्या पान शॉपवरती पान खरेदी करण्यासाठी आलेला आहे. आपण पाहू शकाल अ, कुठल्या पद्धतीचं पानाची तुम्हाला त्या ठिकाणी आवड आहे आणि मारियाभाईंची क्वालिटीबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला पान आवडतं आहे, फुल गोड साधं पान. मी दोन वर्षापासून इथेच पान खातो.
अ, भाऊंनी सांगितलं की दोन वर्षापासून मी या ठिकाणी अ, आवडीनं मारियाभाईच्या तिथं पान खाण्यासाठी या ठिकाणी येत असतो आणि मारियाभाई या कारेगाव नगरीमध्ये अगदी त्यांचं फुलराणी अ, पान शॉप खूप फेमस आहे आणि जवळजवळ त्यांच्याकडे दिवसातून अ, चारशे ते पाचशे ग्राहक अ, दररोज त- पान खाण्यासाठी येत असतात. अ, पान शॉपच्या या अ, धंद्यामध्ये आपण या ठिकाणी गुंतवणूक करून हा अगदी छोटा व्यवसाय आपण या ठिकाणी कारेगाव नगरीमध्ये अ, चालू केलेला आहे. न- अ, त्याचं कारण अ, नेमकं आम्हाला सांगू शकाल की याच अ, पान शॉपचं तुम्ही का त्या ठिकाणी अ, निवड केलेली आहे?
याच्यामध्ये असं निवड करण्या मला धंद्याची लहानपणापासून खूप आवड होती आणि भांडवल कमी असल्यामुळे मोठा धंदा करणं शक्य नव्हता. मग सुरुवात आपली करायची कुठून? मग मी पानाचं एक माझ्या डोक्यात कल्पना आली. दोन हजार अठरा साली मी या धंद्यामध्ये उतरलो आणि या धंद्यामध्ये मला लोकांनी, ग्राहकांनी एवढी आवड दिली आहे पानाला, तर तेव्हापासून मी या पानामध्ये मी नवीन नवीन हे तयार करायला लागलो. गुलकंद ते मी स्वतः बनवतो आणि कस्टमरला हा हा एम I D C क्षेत्र आहे आणि इथं कामगार लोक बरेच राहतात आणि त्यांना परवडेल असं कमी पैशातलं आणि चांगलं पान हे देण्याचा उद्देश आहे.
अ, आपल्या पान स्टॉलवरती अ, कुठल्या कुठल्या पद्धतीचे या ठिकाणी ग्राहक येत असतात?
आपल्याकडे एम I D सीतले कामगारापासून तर वयोवृद्ध वयोवृद्ध माणूस, कंपनीमधले मोठे मोठे बरेच साहेब, आपल्या इथून लग्नातल्या इवे लग्नातले लग्नासाठी ऑर्डर, परत इव्हेंट्स, अशा बऱ्याच ठिकाणी आपण आपले पानं पुरवतो.
अ, धन्यवाद मारीभाई. मारीभाईंचं मुख्य शाखा असलेले हे फुलराणी पान स्टॉल आहे आणि त्यांची अ, दुसरी जी शाखा आहे ते अ, महागणपती रांजणगाव या ठिकाणी आहे. गेल्या वर्षभरापासून त्यांनी रांजणगाव या ठिकाणी देखील ग्राहकांच्या आग्रहाखातीर आणि ग्राहकांच्या सेवेसाठी रांजणगाव गणपती येथे त्यांनी त्या ठिकाणी अ, दुसरं त्या ठिकाणी शॉप चालू केलेलं आहे. त्या शॉपवरती त्यांनी मला सांगितलं त्यांचे बंधू त्या ठिकाणी अ, ते शॉप चालवतात आणि या कारेगाव नगरीच्या शॉपवरती ते खुद्द या ठिकाणी प्रामाणिकपणे एक कष्ट करून, मेहनत करून ग्राहकांची त्या ठिकाणी सेवा करण्याचं प्रामाणिकपणे ते काम करत आहेत. आपण पाहिलात की मारिया भाईंनी खूप चांगली या ठिकाणी महाराष्ट्र भूमीच्या टीमला या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. मारी भाई, आपलं खूप धन्यवाद मानतो. आणि एक मला अमिताभ बच्चनचं या ठिकाणी गीत पानाबद्दल त्या ठिकाणी आठवलेलं आहे. आपण दोघं मिळून ते गीत अमिताभ बच्चनचं या ठिकाणी गाऊयात. ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. फिर तो ऐसी करे कमाल, सीधी कर दे सबकी हाल. ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का टाला. धन्यवाद. मी प्रतिनिधी रिजवान बागवानसह कॅमेरामन सोमनाथ बंटी नवले, कारेगाव.